नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मराठी टीव्ही विश्वातील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. स्टार प्रवाहाच्या या सिरियलने टी आर पीमध्येही अनेक महिन्यांपासून अव्वल स्थान कायम राखले आहे. परिणामी सायली अर्जुन या मुख्य पात्रांसह मालिकेतील इतर पात्रही प्रेक्षकांची आवडती आहेत. दरम्यान या मालिकेमधील एका महत्त्वाच्या पात्राने गेल्या काही महिन्यांपासून विश्रांती घेतली होती आणि ती व्यक्ती आता लवकरच या मालिकेमध्ये परतणार आहे. ठरलं तर मग मध्ये लवकरच परतणार असणारी ही व्यक्ती म्हणजेच अस्मिता आहे. मालिकेमध्ये अस्मिता सुभेदार ही अर्जुनच्या बहिणीचे पात्र अभिनेत्री मोनिका दबडेने साकारले आहे. मोनिकाने प्रेग्नेन्सीमुळे फेब्रुवारी महिन्यापासून मालिकेतून काही महिन्यांची विश्रांती घेतली होती. मात्र आता ती या मालिकेच्या शूटिंग सेटवर पुन्हा एकदा परतली आहे आणि येत्या काही भागांमध्येच तिची झलक ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सायली अर्जुनला त्रास द्यायला मालिकेत आणखीन एका पात्राची पुन्हा एंट्री झालेली आहे. तर ठरलं तर मग मालिका तुम्ही पाहता का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.